तारुण्याच्या अवस्थेत सळसळणारं रक्त आणि उसळणारे हार्मोन्स आकाशात गवसणी घालण्याची ताकद देत असतात. ऐन या उमेदीच्या काळामध्ये चेहऱ्यावर पित्ताचा काळ मानल्या जाणाऱ्या तारुण्यावस्थेत येणाऱ्या tarunyapitika, यौवनपिटिका किंवा pimples नावाने ओळखल्या जाणारे हे उभार मात्र मनामध्ये एक न्यूनगंडाची भावना तयार करतात, नैराश्याचं वातावरण तयार करतात. अशा वेळेस अनेक facepack, लेप, क्रीम किंवा लोकल ॲप्लिकेशन करून सुद्धा ज्यावेळेस हे pimples जात नाही त्यावेळी pimples ची कारणं कुठली, त्याला कुठल्या पद्धतीने प्रतिबंध केला पाहिजे आणि शारीरिक किंवा हा मानसिक कारणामुळे होणारे प्रकार कशा पद्धतीने नियंत्रणात आणल्या जाऊ शकतात, कुठले उपचार आणि उपाय यासाठी केले पाहिजे तेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली पंधरा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. आता अशा कुठल्या चार चुका केल्या जातात ज्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात pimples येतात किंवा pimples ची कारणं ही कुठली आहेत ती महत्त्वाची कारणं जाणून घेतली आणि त्या पद्धतीने त्याला उपाय आणि उपचार केले तर मात्र pimples हा कायमस्वरूपी घालवल्या जाऊ शकतात. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण जे मुलांमध्ये जाणवतं ते म्हणजे पित्ताचा काळ किंवा पित्त प्रकोप. मोठ्या प्रमाणात वयाच्या अवस्थेमध्ये जेवणाच्या अनियमित वेळा आणि खानपानामध्ये केलेल्या चुका हे याच्यासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण मानले जाते. साधारणतः दहा ते दोन हा पित्ताचा काळ मानला जातो. यातला दहा ते बारा यामध्ये पित्त तीव्र स्वरूपाचं असतं. या यामध्ये घेतलेला आहार पचवण्याची ताकद शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात असते. परंतु अशा वेळेस आहार पित्ताची वेळ ओसरून घेतल्यावर चुकीच्या वेळेला दोन तीन किंवा एकाच वेळेला जेवण करणं अशा पद्धतीने घेतलेल्या आहाराच्या चुका मात्र शरीरात तयार होणारा पित्ताला उष्णत्व वाढवतात आणि शरीरात वाढलेले पित्ताचा उष्णत्व हे रक्ताच्या अनुषंगाने शरीरामध्ये त्वचेच्या ठिकाणी फुटायला लागतं. चेहऱ्याचा भाग हा सूर्यप्रकाशाला फेसिंग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात pimples हे चेहऱ्याच्या भागावर फुटतात, कारण इथे फॅट्सचे प्रमाण त्वचेखाली असणारी मेदाचं प्रमाण हे कमी असतात. त्यामुळे या ठिकाणी फुटलेले त्वचेचे पिटिका मात्र पुईभवन होईपर्यंत टिकून राहतात. आता यातला पहिला प्रकार म्हणजे तो पित्तामुळे, अनियमित वेळेमुळे किंवा आहाराच्या चुकीच्या पद्धतीमुळे केला जातो. दुसरा प्रकार होतो तो मोठ्या प्रमाणात केल्या जाणाऱ्या जागरणं किंवा दिनचर्येमध्ये. बऱ्याच वेळा ऐन तारुण्याच्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी अभ्यासाचा केलेला जाणारा स्ट्रेस किंवा मानसिक कारणामुळे रात्रीची होणारी जागरणं, अनियमित झोप या सगळ्याचा परिणाम म्हणून तैलीय ग्रंथी शरीरामधून स्वेदाच्या मार्फत शरीरातले काही स्राव सिक्रेट करतात आणि याचाच परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात घामाचा किंवा शरीरात तयार होणाऱ्या उष्णतेचा बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे सीबेसियस ग्लँड म्हणजे त्वचेच्या ठिकाणी असणाऱ्या या ग्रंथी, या ग्रंथीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घामाचा अवरोध होतो आणि तैलीय स्राव तिथे सिक्रेट न होता तिथे दाबले जातात आणि तिथे येणारे उभार मात्र सीबेसियस ग्लँडला स्वेलिंग आणतात आणि याचाच परिणाम म्हणून सुद्धा तिथे जंतू संसर्ग होऊन सुद्धा pimples तयार होतात.
आहारामध्ये केल्या जाणाऱ्या मोठ्या प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह ॲडेड फूड्स किंवा मग हाफ बॉईल फूड किंवा मग चायनीज फूड किंवा मोठ्या प्रमाणात कलर्स किंवा प्रिझर्वेट चमचमीतपणा आणण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सॉसच्या प्रक्रिया केलेले फूड्स, शिळे अन्न, रात्रीला घेतल्या जाणाऱ्या मोठ्या प्रमाणातले थंड पदार्थ, या सगळ्यांचा परिणाम किंवा शीतपेयसुद्धा याचा सगळ्याचा प्रमाण परिणाम आपल्या अग्नीवर होतो. या अग्नीमध्ये पित्ताची आलेली विकृती ही रंजक पित्त आणि त्याचबरोबर त्वचेला रंग देणाऱ्या भ्राजक पित्तामध्ये सुद्धा होते आणि त्यामुळे pimples तयार होतात. या दोन कारणाव्यतिरिक्त तिसरं कारण म्हणजे कॉस्मेटिकचे केले जाणारे वेगवेगळे प्रयोग. मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये सुद्धा कुठल्याही सामाजिक कार्यासाठी किंवा प्रसंगा वेगवेगळ्या कारणासाठी म्हणून ब्लीच करणं किंवा फेशियल्स वेगवेगळे प्रकार किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बघितल्या जाणाऱ्या क्रीम्सचा वापर, तात्पुरत्या स्वरूपात रंग उजळण्यासाठी केले जाणारे उपचार यांचा परिणाम त्वचेवर होतो. त्वचेच्या सातही लेअरपर्यंत असणारं हे भ्राजक पित्त दूषित होतं आणि त्या ठिकाणी उष्णता फुटून त्वचेच्या ग्रंथींना हानी पोहोचते. वेगवेगळ्या प्रकारच्या कॉन्सन्ट्रेट क्रीममुळे तिथे पोहोचलेली हानी म्हणून त्वचेच्या त्या ठिकाणी रक्त फुटायला लागतं आणि फुटलेलं रक्त तिथे साकळतं आणि त्याप्रमाणे तयार झालेले उभार मात्र मोठ्या प्रमाणात त्रासदायक ठरतात. तिथे साकळलेले रक्त बऱ्याच वेळा ठसठसणाऱ्या पोळी पुटिकासारखं तयार करतं. चौथं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुलींमध्ये आढळणारा जर ते हार्मोनल कॉजसुद्धा असतं आणि बऱ्याच वेळा पी सी ओ डीसारखे प्रकार, बऱ्याच वेळा जेवणाच्या अनियमित वेळा, रक्ताची कमतरता किंवा रात्रीचे जागरणं या सगळ्यांचा परिणाम म्हणून मुलींमध्ये मोठ्या प्रमाणात मासिक स्तरावर त्याचा परिणाम होतो आणि पाहिजे त्या प्रमाणात शरीरामध्ये रक्तशुद्धीद्वारे मासिक स्रावाद्वारे जी रक्तशुद्धी व्हायची आहे ती न होता पी सी ओ डीसारखे प्रकार डेव्हलप व्हायला लागतात आणि या हार्मोनल चेंजेसमुळे मोठ्या प्रमाणात tarunyapitika त्या चेहऱ्यावरती येतात. या पिटिका शरीरामध्ये शरीराचं रक्त शुद्ध न झाल्यामुळे किंवा शरीरात वाढणाऱ्या अतिरिक्त उष्णतेचा परिणाम म्हणून आणि आहारातल्या दिनचर्येतला झालेला बदलाचा म्हणून एक प्रादु प्रकट होतात. अशा वेळेस या पिटिका कसल्या कारणाने येतात यातले आपण महत्त्वाची चार कारणं बघितली. त्यात दिनचर्येत झालेला बदल, पित्त प्रकोपाची पित्तात वाढलेली उष्णता, तिसरा महत्त्वाचा खानपानामध्ये झालेले वेगवेगळ्या प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह ॲडेड फूड खाण्यामध्ये येणं, चौथं म्हणजे रात्रीची जागरणं आणि त्याच व्यतिरिक्त कॉस्मेटिक किंवा हार्मोनल चेंजेसचा परिणाम म्हणून होणाऱ्या पिटिका. या पिटिका येतात या कारणांचा आपण सार सारशा आपण हे बघितलंय, पण उपाय कुठले केले पाहिजे म्हणून बरेचसे उपचार केले जातात. त्यातला पहिला उपाय म्हणजे कुठल्याही प्रकारे या उभारलेल्या पिटिका त्या ठिकाणी असणाऱ्या स्वेदग्रंथीच्या अवरोधाने तिथल्या सिबेसियस ग्लँडला आलेल्या स्वेलिंगमुळे कमी होणं शक्य नसतात. अशा वेळेस अशा वेळेस साध्या पाण्यामध्ये थोडीशी हळदी हळदी टाकून त्याची वाफ चेहऱ्यावर घेतली पाहिजे, जेणेकरून तिथल्या असणाऱ्या स्वेदग्रंथी यांच्या ठिकाणी असणारा स्वेदाचा अवरोध दूर होईल, तिथून बाहेर पडणारा स्वेद त्या वाफेसोबत बाहेर पडणाऱ्या स्वेदामुळे तिथले उभारे कमी होतील. आणि मग तिथे स्थानिक केल्या जाणाऱ्या उपचारापैकी पहिला उपचार म्हणजे निंबोळीचा गर. हो, कडुलिंबाच्या झाडाला येणारी निंबोळी मधुर रसाची आणि कटू विपाकाची असते. त्या ठिकाणी असणाऱ्या जंतुघ्न कार्यामुळे त्या ठिकाणी तो गर डायरेक्टली तिथे क्रीमप्रमाणे लावून ठेवावा. ठपकाचा टपका ठेवून साधारण तीन तासानंतर हा पूर्ण गर पूर्ण शोषला जातो आणि तिथल्या असणारी उभारी अतिशय जलद गतीने कमी होते. दुसरा एक उपाय त्या ठिकाणी करायचा असतो तो म्हणजे स्थानिक असणारे हे उभारलेल्या पिटिका मोठ्या प्रमाणात लाल रंगाच्या आणि तांबूस कलरच्या त्यासोबत पुईभवन अवस्थेत असतील तर त्या कुठल्याही पद्धतीने फोडू नये. फोडल्यानंतर कच्च्या स्वरूपात फोडलेल्या या पिटिका शरीरामधला व्रण तयार करतात आणि या व्रणाचा परिणाम म्हणून तिथे काळे डाग किंवा खड्डे पडणं सुद्धा खड्डे सुद्धा पडतात. अशा वेळेस या पिटिकांना तशाच स्वरूपात ठेवून त्या ठिकाणी मुस्ता, लोध्र आणि वचा म्हणजे वेखंड, मुस्ता म्हणजे नागरमोथा नावाची वनस्पती, लोध्र आणि त्यासोबत वचा किंवा वेखंड नावाचे चूर्ण, हे तिन्ही एकत्रित केलेले चूर्ण समप्रमाणात गुलाबजलामध्ये मिक्स करावे आणि त्याचा लेपसुद्धा लावल्याने अतिशय जलद गतीने हे उभारलेल्या पिटिका कमी व्हायला मदत होते. तिसरा प्रकार जो त्या ठिकाणी केला जाऊ शकतो तो म्हणजे शाल्मली कंटकाचा. हो, काटेसावरीच्या झाडाला येणारी ही काठी उत्तम वात कफनाशक असतात, त्यामुळे याला उगाळून त्या ठिकाणी केलेला लेप हा सुद्धा अतिशय फलदायी ठरतो. ज्याही वेळेस केवळ तिथे उभार कमी आणि काळसरपणा जास्त असेल अशा वेळेस तिथे रंगाला सुद्धा बदल करण्यामध्ये शाल्मली कंटक अतिशय उपयोगी ठरतं. चौथा एक प्रकार त्या ठिकाणी करायला केला जाऊ शकतो तो म्हणजे रक्तचंदनचा लेप. रक्तचंदन हे उगाळून त्याची पावडर न करता ते उगाळावं. उगा सहाणेवर उगाळलेलं रक्तचंदन ज्याही ठिकाणी अशा प्रकारच्या उभारलेल्या पिटिका असतील त्या ठिकाणी लावल्याने सुद्धा त्या ठिकाणचं रक्तचंदनानंतर होणारा तिथला लेप त्या ठिकाणच्या उभारी कमी करायला मदत करतो. या सर्व प्रकारासोबत काही पद्धतीने उपचारसुद्धा महत्त्वपूर्ण ठरतात. शरीरात वाढलेली अतिरिक्त उष्णता या चारही कारणापैकी कुठल्याही कारणाने वाढली असेल तर तिला मृदुविरेचनात म्हणून त्रिफळासारखे औषधी द्रव्य रात्रीला घेऊन मृदुविरेचन म्हणजे हलकेसे जुलाब करणं, रात्रीची जागरणं टाळणं, सकाळच्या वेळेला सक हप्त्यातून सप्त्यातून एकदा एरंड तेलासारखी दहा एम एलची मृदुविरेचक औषधे घेऊन सकाळचे पोट साफ करून घेणं, त्यांनी सुद्धा रक्तातली उष्णता कमी व्हायला मदत होते. या उपचारामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण उपचार केला जातो तो स्थानिक उपचार म्हणजे जलोकाचरण, ज्याला लीच थेरपी असं सुद्धा म्हटलं जातं. लीच म्हणजे जलोका, हिच्या तोंडामध्ये असणाऱ्या हिरुडिन नावाच्या औषधामुळे जलोका तिथे लावल्यानंतर तिथलं अशुद्ध रक्त अतिशय जलद गतीने ओढून घेते आणि हे डिऑक्सिजनेटेड झालेलं ब्लड ओढल्यानंतर त्या ठिकाणी हिरुडिन नावाचं औषध सोडतं, त्यामुळे त्या ठिकाणी असणारं रक्त, स्थानिक रक्त हे पातळ होतं आणि त्यामुळे नवीन रक्ताचा प्रवाह तिथे यायला लागून त्वचेची झीज लवकर भरून येते आणि सामान्य त्वचा वीस ते एकवीस दिवसात तिथे तयार होते.
या सर्व प्रकाराव्यतिरिक्त अजून रक्तमोक्षणाचे दुसरे पर्याय जे वापरले जातात त्याच्यामध्ये कपिंग थेरपीसुद्धा मानली जाते. कपिंग थेरपीने प्रेशरने तिथून ब्लड, ऑकल्ट ब्लड किंवा साकळलेलं रक्त काढण्यासाठी म्हणून कपिंग थेरपीचा उपयोग केला जातो. बस्ती चिकित्सा ही सुद्धा याच्यातली एक प्रभावी चिकित्सा मानली जाते. मूळ कारणं कुठे हार्मोनल कॉजमुळे किंवा तिथे पी सी ओ डीसारख्या कॉजमुळे असतील तर अशा वेळेस बस्तीसारख्या चिकित्सा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करतात. केवळ स्थानिक लेपपेक्षा पोटातून ज्यावेळेस हा आजार फार दीर्घकालीन होऊन मोठ्या प्रमाणात त्रासदायक किंवा मोठ्या प्रमाणात उभरलेल्या पिटिका असतील तर जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने पंचकर्मातले स्थानिक केले जाणारे रक्तमोक्षणसारखे, विरेचनासारखे, त्याचबरोबर बस्तीसारखे उपचार हे अतिशय जलदगतीने कुठल्याही प्रकारच्या पिटिका ह्या नष्ट करायला उपयोगी ठरतात. पिटिक यवन पिटिका किंवा tarunyapitika आयुर्वेदामध्ये एक क्षुद्र रोगाचा भाग मानला आहे, म्हणजे अतिशय क्षुल्लक आजार मानला आहे. त्यामुळे शरीरावर याचा फार मोठा परिणाम होत नसला तरी सौंदर्यामध्ये येणारी ही बाधा दूर करण्यासाठी सध्या सांगितलेले हे चार उपाय आणि त्या व्यतिरिक्त हे तीन उपचार पद्धती अतिशय प्रभावी ठरतात. आपण सुद्धा या उपाय आणि उपचार पद्धतीचा लाभ घेऊन सौंदर्यामध्ये आलेली ही बाधा कायमस्वरूपी दूर केली पाहिजे.